नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी राजकीय दे धक्का विशेष. श्रीवर्धन मतदारसंघात नवे राजकीय वारे. सुनील तटकरे यांना मंत्री भरत गोगावले यांचा मोठा राजकीय धक्का. म्हसळा नगराध्यक्षा व नऊ नगरसेवकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात आज मोठी राजकीय हालचाल नोंदली गेली. म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत यांच्यासह एकूण नऊ नगरसेवकांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश करून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांना मोठा धक्का दिला आहे. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत आणि स्थानिक नेतृत्वातील प्रमुख चेहरा मंत्री भरत गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश समारंभ पार पडला. नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश श्रीवर्धन मतदारसंघातील सत्ता समीकरणांमध्ये बदल ठरणारा असून या हालचालीत मंत्री भरत गोगावले यांची महत्त्वपूर्ण भूमिका असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. राष्ट्रवादीचे नगरसेवक अस्सल असलम कादरी, सोमय्या कासिम आमदान, सईद जंजीरकर, जबीन नदीम दळवी, कमल रवींद्र जाधव, सारा अब्दुल कादरी, राखी अजय करंबे, सुफियाना इक्बाल हळदे, नसीर अब्दुल रहिमान मिठागरे शिवसेनेत प्रवेश केला आहे. नगराध्यक्षा फरीन बशारत आणि नऊ नगरसेवकांच्या या प्रवेशामुळे श्रीवर्धन मतदारसंघातील राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ होत असून आगामी निवडणुका अतिशय चुरशीच्या होण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत.